नमस्कार मंडळी, मंडळात दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी महात्मा फुले केसरी 2024 हे मैदान आता थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. डोर्लेवाडी इथे मैदान पार पडणार आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता डोर्लेवाडी मैदानाला सुरुवात होणार आहे. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur आलेला आहे. फिक्स माहिती नाही आज बकासुरचा पेहरा कोण आहे, पण गटाला पळाल्यावर नक्कीच फिक्स कळेल बकासुरसोबत कोण पळालं. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानावर नक्की आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur कोणत्या गटामध्ये पळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur गट क्रमांक 1मध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती, कारण की मंडळी आज डोर्लेवाडी मैदान हे थोड्याच वेळामध्ये चालू होणार आहे आणि त्या मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती मोलशेठ धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी निघाला आहे. नक्कीच गट क्रमांक 1मध्ये सप्तहिंद केसरी bakasur आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर बकासुरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बकासुरने आज कमबॅक करायला पाहिजे अशीच अपेक्षा करतो आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवायला विसरू नका. धन्यवाद.